पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, पिता सर्व काही असतो. तू काल ज्याप्रमाणे तू काल ज्याप्रमाणे मला खाऊ घातलंस त्यानं मी प्रसन्न झालो आहे. आता तुला आणि तुझ्या पतीला दुसऱ्याच्या शेतात राबण्याची गरज नाही. माझ्या भगिनी दहा एकराची जमीन मडुके बुदुर्गेचे मी तुमच्या नावावर करत आहे, इनाम म्हणून, बक्षीस म्हणून. कोण आहे रे तिकडे?
जे माझ्या पोटात येईल आता ते मी बोलणार आहे. मॅडम असं म्हणाले की आज सोमवारी कार्यक्रम नव्हता ठेवायला पाहिजे कारण खूप मीटिंग्ज आहेत, पण माझ्या दृष्टीने आता मी इथे वेळ घेणार, थोडासा वेळ अशासाठी घेणार की मला जे मिळालं किंवा जे नाही मिळालं, जे वाटतंय आता ते तुमच्या बरोबर मला बोलायचं. कळत नाही कुठून सुरुवात करू, पण एक मात्र सांगतो, इथे आता बसलेलं असताना एक नाटक सादर झालं छोटंसं, त्याच्यामध्ये शाहू महाराज होते, ज्याच्यामध्ये इंदापूरची शाळा आहे मला वाटतं, आणि दोन माणसं अत्यंत मन लावून ते नाटक बघत होते, ते म्हणजे एक परदेशी सर आणि दुसरा मी. ती मुलं त्यांचं सगळं सोडून इथं आली, इथं बसलेली ती पोरं. फार सुंदर नाटक केलं तुम्ही, त्यांच्या शिक्षकांना, त्या सगळ्या मुलांना, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या नाटकात काम करणाऱ्या, बैलाचं काम करणाऱ्या आणि घोड्याचं काम करणाऱ्या त्या सगळ्या मुलांना मी शाबासकी देतो, कारण सगळी मुलं अशी ताट उभी होती, तुम्ही वाकून तुमच्या कमरेचं काय झालं असेल तुम्हाला दिसत नव्हतं तरी सुद्धा तुम्ही काम केलं, लोक हसत होती तरी सुद्धा तुम्ही ते काम केलं, याबद्दल तुम्हाला शाबासकी देतो. वक्ता दशसहस्त्रेष्णू ज्यांना म्हणतात, ज्यांनी कॅम्प एज्युकेशन मोठी केली, चालवली, ते आचार्य अत्रे सासवड सारख्या एका खेडेगावातून आलेले होते. निळू फुले नावाचा नटश्रेष्ठ माणूस जो गेल्यानंतर सुद्धा त्याने एवढं मोठं काम त्याच्या मागे सोडून गेले, ते गावाकडून आलेले होते. दादा कोंडके गावाकडून आलेले होते. जी कोणी मोठी माणसं आहेत ती गावाकडून आलेली होती. माझं म्हणणं काय लक्षात घ्या, जेव्हा आपण आपल्या पुण्यामध्ये काही लोकांना बोलवतो, इथे या सादरीकरण करा, तर त्यांना तो सन्मान दिला पाहिजे. आणि तो सन्मान बाकी काही न देता फक्त गप्प राहून तुम्ही त्यांचं नाटक बघितलं ना तर तो सन्मान मिळतो. त्या स्नेहसंमेलनामध्ये आम्ही असंच काय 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 करायचो, ते करत करत आज नावं घेतली. सुबोध भावे मोठा झाला, राहुल सोलापूरकर, प्रसाद ओक, ही सगळी माणसं जी आहेत ना ही मोठी झाली. तुम्हाला सांगू गंमत, आम्ही जी मोठी मोठी तुम्हाला दिसतो ना, लौकिक अर्थानं आम्ही मोठे नाही आहोत. आज हे चॅनल वगैरे आलंय ना, त्या चॅनलमुळे आपल्याला वाटतं अरे हा मोठा माणूस आहे, असं नाहीये. मोठी माणसं वेगळीच असतात, जी दिसत नसतात ना ती मोठी असतात. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे काय बोलले याच्यावरून वाद होऊ शकतो, रामदास आठवले काय बोलले याच्यावरून वाद होऊ शकतो, पण एका हिंदी सिनेमात बाबा आमटेंवर एक वेगळी कमेंट केली यावर महाराष्ट्रात वादच होत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. बाबा आमटे, मी रिक्वेस्ट करतो सगळ्यांना मनापासून हात जोडून, आपापल्या पालकांनी आपापल्या मुलांना एकदा आधी स्वतः वाचा, नंतर मुलांना समजवून सांगा. ज्वाला आणि फुले नावाचं एक पुस्तक आहे बाबा आमटेंचं, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ते वाचा. मी ते पुस्तक वाचलं. मुलांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आईबाबांविषयी त्यांना पण सांगतो, पण मी मूळ माझा उद्देश तुम्ही आहात, रंगमंचावर बसलेले मान्यवर नाही, माझा मूळ उद्देश तुम्ही आहात. आपण, मी स्वतः एक टीव्ही कलाकार असून सुद्धा मी तुम्हाला सांगतो, माझ्या मालिका बघू नका. काही ठेवलेलं नाही त्या होम मिनिस्टर मध्ये आणि त्या हास्य सम्राटमध्ये. त्यापेक्षा तुमचा जो वेळ आहे ना तो वेळ झाडाखाली घालवा, त्यापेक्षा तुमचा वेळ आहे ना तो एखादी कविता वाचण्यात घालवा.